सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आपणा सर्वांना माहीत आहे, 2026 पासून इयत्ता चौथी व इयत्ता सातवीसाठी स्कॉलरशिप परीक्षा असणार आहे, जी की यावर्षी इयत्ता पाचवी आणि आठवीला देखील स्कॉलरशिप परीक्षा आहे. तर आपण नव्याने इयत्ता चौथीला व सातवीला जी स्कॉलरशिप परीक्षा असणार आहे त्यासाठी नक्की कोणता अभ्यासक्रम असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. पहा, दिनांक 4/11/2025ला महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांनी प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता चौथीकरिता अभ्यासक्रम दिलेला आहे आणि तो अभ्यासक्रम कशा प्रकारे असणार आहे, त्यामध्ये घटक कोणते असणार आहेत, उपघटक कोणते असणार आहेत आणि त्यासाठी भारांश किती असणार आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण पाहणार आहात. आपणा सर्वांना माहित आहे, इयत्ता चौथीसाठी स्कॉलरशिप परीक्षा जी असणार आहे त्यासाठी आपल्याला दोन पेपर असतात. पहिल्या पेपरमध्ये आपल्याला मराठी आणि गणित हे विषय आहेत, तर दुसऱ्या पेपरमध्ये आपल्याला इंग्रजी आणि बुद्धिमत्ता हे विषय असणार आहेत. तर पहिला जो पेपर असणार आहे त्यामध्ये मराठी हा जो विषय असणार आहे प्रथम भाषा, त्यासाठी पहा आपण आता कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम असणार आहे याविषयी माहिती पाहूया. यामध्ये आपल्याला अनुक्रमांक, घटक, उपघटक आणि त्या घटकांसाठी आणि उपघटकासाठी किती टक्के भारांश आहे हे या ठिकाणी नमूद केलेलं आहे. पहा, पहिला घटक आहे आकलन. तर यामध्ये जवळपास 5 उपघटक असणार आहेत आणि या 5 उपघटकासाठी एकूण पर्सेंटेजच्या 24% भारांश असणार आहे. त्यामध्ये उतारा व त्यावर आधारित प्रश्न असणार आहेत, कविता व त्यावर आधारित प्रश्न असणार आहेत, संवाद आधारित प्रश्न असणार आहेत, सुसंगत वाक्याचा परिच्छेद आहे, जाहिरातीवर आधारित प्रश्न असणार आहेत. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर शब्द संपत्तीवरील प्रभुत्व या अंतर्गत जवळपास आपल्याला 12 प्रकारचे घटक दिलेले आहेत आणि यासाठी 40% वेटेज दिलेलं आहे, म्हणजे भारांश हा 40% असणार आहे. तर यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, समूहदर्शक शब्द, शब्द समूहाबद्दल एक शब्द, अलंकारिक शब्द, जोड शब्द, शब्दकोडी, एका शब्दाचे भिन्न अर्थ शोधणे, अक्षर जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, पिल्लूदर्शक शब्द, घरदर्शक शब्द, ध्वनिदर्शक शब्द, म्हणी आणि वाक्यप्रचार इत्यादी उपघटकांचा समावेश असणार आहे. म्हणजे शब्द संपत्तीवरील प्रभुत्व यासाठी जवळपास आपल्याला 40% एकूण मार्काच्या भारांश असणार आहे. कार्यात्मक व्याकरण यामध्ये देखील आपल्याला 10 प्रकारचे उपघटक दिलेले आहेत आणि त्यासाठी 32% वेटेज दिलेला आहे, म्हणजे भारांश दिलेला आहे. तर यामध्ये जर पाहिलं तर आपण पाहू उपघटक वर्णमाला, त्यावर आधारित प्रश्न असणार आहेत. पण शब्दकोशाप्रमाणे शब्दाचे क्रम लावणे, त्यामध्ये शब्दाच्या जाती हा तिसरा उपघटक आहे. यामध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. त्यानंतर चौथा घटक असेल लिंग, पुढे पाचवा वचन, 6 काळ, सातवा विरामचिन्हे, आठवा वाक्याचा भाग, नवा शुद्ध व अशुद्ध शब्द आणि दहावा आहे घटक आहे उपघटक आहे प्रत्यय घटित व उपसर्ग घटित शब्द. अशा प्रकारे कार्यात्मक व्याकरणावर 32% भारांश असणार आहे. हा इयत्ता चौथीच्या स्कॉलरशिपसाठी अभ्यासक्रम असणार आहे.
त्यानंतर पुढे चौथा जो घटक आहे तो आहे भाषाविषयक सामान्य ज्ञान. यामध्ये लेखक, कवी, ग्रंथ व टोपणनावे, खेळ, खेळाडू, दिनविशेष, विविध पुरस्कार, पदवी, किताब याबाबत आपल्याला प्रश्न विचारले जातील. त्यासाठी 4% भारांश असणार आहे. अशा प्रकारे मराठी या विषयासाठी एकूण 4 घटक दिले आहेत. आकलन, शब्द संपत्तीवरील प्रभुत्व, कार्यात्मक व्याकरण आणि भाषाविषयक सामान्य ज्ञान, आणि त्यावर हे आपल्याला भारांश आणि उपघटक देखील दिसतात. त्यानंतर याच पेपरमध्ये आपल्याला माहित आहे की गणित हा विषय असतो, तर त्यासाठी देखील आपल्याला कोणते घटक आणि उपघटक तसेच भारांश काय आहे ते आपण समजून घेऊया. पहा, पहिला घटक आहे संख्याज्ञान. यामध्ये जवळपास 8 उपघटक असणार आणि त्यासाठी 16% वेटेज असणार आहे, भारांश असणार आहे. यामध्ये उपघटकामध्ये जर आपण पाहिलं तर एक आहे आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे वाचन व लेखन, 2 आहे 5 अंकापर्यंतच्या संख्यांचे वाचन लेखन, त्यानंतर तिसरा अंकाच्या दर्शनी किंमत, स्थानिक किंमत, विस्तारित मांडणी, नंतर चौथा आहे मोठ्यात मोठी व लहानात लहान संख्या, पाचवा उपघटक आहे संख्याचा चढता क्रम उतरता क्रम, सहावा उपघटक आहे 1 ते 100 संख्यावरील आधारित प्रश्न, सातवा आहे समविषम संख्या, आठवा उपघटक आहे 1 ते 100 मधील मूळ व संयुक्त त्रिकोणी व चौरस संख्या. तर अशा प्रकारे हे 8 उपघटक असणार संख्या ज्ञानांतर्गत आणि त्यासाठी 16% भारांश असणार आहे. घटक आहे संख्यावरील क्रिया, यामध्ये 4 उपघटक असणार आहेत आणि त्यासाठी 20% भारांश असणार आहे परीक्षेमध्ये. तर या उपघटकामध्ये पहिला उपघटक आहे बेरीज, 5 अंकीपर्यंतच्या संख्याची, यामध्ये हातच्याची बेरीज आणि शाब्दिक उदाहरणे असणार आहेत. त्यानंतर दुसरं वजाबाकी, 5 अंकीपर्यंतची संख्याची हातच्याची वजाबाकी आणि शाब्दिक उदाहरणे. त्यानंतर गुणाकार देखील आहे, 3 अंकीने गुणलेली 2 अंकी संख्यापर्यंत, 3 अंकी गुणिले 2 अंकीपर्यंतची संख्या, यामध्ये शाब्दिक उदाहरणे देखील असणार आहेत. आणि चौथा उपघटक आहे भागाकार, 3 अंकी भागिले 2 अंकी संख्यापर्यंत आणि शाब्दिक उदाहरणे असणार आहेत. तर अशा प्रकारे संख्यावरील क्रिया या घटकांतर्गत आपल्याला हे 4 उपघटक आहेत आणि त्यासाठी 20% भारांश आहे. तर पुढील घटक आहे अपूर्णांक. यामध्ये आपल्याला 3 उपघटक दिले आहेत आणि त्यासाठी 12% भारांश आहे. यामध्ये पहा, एक आहे अपूर्णांकाचा अर्थ, वाचन व लेखन, दुसरा आहे व्यवहारी अपूर्णांक, समच्छेद अपूर्णांक, भिन्नच्छेद अपूर्णांक, अपूर्णांकाचा लहान मोठेपणा, चढता व उतरता क्रम, आणि तिसरा आहे अंशाधिक, छेदाधिक व पूर्णांकयुक्त अपूर्णांक, तुलना व परस्पर रूपांतर. तर अशा प्रकारे अपूर्णांक या घटकासाठी जवळपास आपल्याला 3 उपघटक दिले आहेत आणि त्यासाठी 12% भारांश दिलेला आहे. त्यानंतर पुढे जर पाहिलं तर आपण पहा, चौथा गणितामध्ये चौथा घटक आहे मापन व महत्त्व मापन. त्यामध्ये आपल्याला 5 उपघटक असणार आहेत, त्यासाठी 20% भारांश आहे. यामध्ये पहिलं आहे उपघटक लांबी, वस्तुमान, धारकता, एककाचे परस्पर रूपांतर, बेरीज, वजाबाकी व शाब्दिक उदाहरणे. त्यानंतर 2 आहे कालमापन, यामध्ये घड्याळ, त्यामध्ये मध्यान्हपूर्व, मध्यान्होत्तर, तास, मिनिटे परस्पर रूपांतर करण्याचं आपल्याला या ठिकाणी उदाहरणे द्यायची येणार आहेत. त्यानंतर पुढे 3 आहे दिनदर्शिका, पुढे 4 आहे कागद मापन, 5 आहे नाणी नोटा, यामध्ये रुपये पैसे परस्पर रूपांतर करणे, मूलभूत क्रियावरील शाब्दिक उदाहरणे. तर अशा प्रकारे मापन व महत्त्व मापन यासाठी एकूण 20% भारांश असणार आहेत. यामध्ये 5 उपघटक आहेत. त्यानंतर पुढे आकृतीबंध हा घटक आहे गणितासाठी, यामध्ये 3 उपघटक आहेत, त्यासाठी 8% भारांश आहे. यामध्ये भौतिक आकार, संख्या आणि विविध मुक्त हस्ताकृत्या यांचा देखील समावेश असणार आहे.
त्यानंतर पुढील सहावा घटक आहे भूमिती. यामध्ये आपल्याला 9 उपघटक असणार आहेत, त्यासाठी 18% भारांश आहे. यामध्ये पहिला उपघटक कोन व त्याचे प्रकार, यामध्ये काटकोन, लघुकोन, विशाल कोन. दुसरा आहे सममिती. तिसरा उपघटक आहे शिरोबिंदू, बाजू, त्रिकोण, चौरस, आयत. चौथा आहे वर्तुळ, त्रिज्या, जीवा, व्यास, केंद्र, कड, परिघ, अंतर्भाग आणि बाह्यभाग. त्यानंतर पाचवा आहे परिमिती, यामध्ये त्रिकोण, आयत, चौरस या आकृती असणार आहेत. त्यानंतर सहावा उपघटक आहे क्षेत्रफळ, यामध्ये आयत आणि चौरस. त्यानंतर सातवा उपघटक आहे त्रिमिती वस्तू व घडणी. त्यानंतर आठवा उपघटक आहे दंडगोल, शंकू व गोल, कडा व कोपरे. नववा इष्टिकाचिती व घन यांचे कडा, शिरोबिंदू आणि पृष्ठे. तर अशा प्रकारे भूमितीमध्ये आपल्याला जवळपास 9 उपघटक असणार आहेत, त्यासाठी 18% भारांश असणार आहे. तर पुढील सातवा घटक आहे चित्रालेख. यामध्ये एक उपघटक आहे आणि त्यासाठी 6% भारांश आहे. यामध्ये चित्ररूप माहितीचे आकलन हा आपल्याला उपघटक असणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला गणित या विषयासाठी जवळपास 7 घटक दिलेले आहेत आणि त्या अंतर्गत विविध प्रकारचे उपघटक आपण पाहिले. तर इयत्ता चौथीसाठी मराठी व गणित या विषयासाठी आपण नक्की कोणत्या प्रकारचा अभ्यासक्रम असणार आहे, त्यामध्ये कोणते घटक, कोणते उपघटक असणार आहेत, त्यासाठी किती टक्के भारांश असणार आहे या विषयाची संपूर्ण माहिती पाहिली. आपल्याला माहित आहे पहिला जो पेपर असणार आहे आपला मराठी आणि गणित या विषयाचा असणार आहे इयत्ता चौथी स्कॉलरशिप परीक्षेसाठी. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहिल्या पेपरसाठी जो मराठी आणि गणित हे विषय दिले आहेत त्या विषयाअंतर्गत आपल्याला कोणते घटक, त्या अंतर्गत असणारे उपघटक आणि प्रत्येक उपघटकानुसार नक्की किती टक्के भारांश आहे या विषयाची माहिती पाहिली. तसेच इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजे स्कॉलरशिप परीक्षेचा संपूर्ण अभ्यासक्रम देखील आपण कशा प्रकारे असणार आहे या विषयाची माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.